शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सात जून या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपण दुपारनंतरचे ताजे कापूस बाजार भाव ते पटापट. त्याचबरोबर पावत्यासुद्धा बघू या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्याने सरकारला धडा शिकवलेला आहे, यातून आता सरकारला धोरण शेतकऱ्याविषयी बदलविण्याची गरज आहे, या संदर्भात ताजा आढावा, ताजी डिटेल आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा पावत्या बघू आजच्या ताज्या. पहिली पावती मानवतची सात हजार चारशे पन्नासची आपल्या स्क्रीनवर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर दुसरी पावती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, अर्जुन मोरे नावाचे शेतकरी आहे, यांना आज सात हजार चारशे साठ रुपये हा कापसाला जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. पावती आहे. पांडुरंग पांढरे यांना साखरेवाडी यांना आज सात हजार चारशे सत्तर रुपये मानवतला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढची पावती आहे सात हजार पाचशे रुपये, ही पण शेतकऱ्याला मिळताना दिसत आहे. मित्रांनो, अमरावती येथे आज सात हजार दोनशे पंच्याहत्तरपर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर सातशे पन्नास क्विंटल आवक होऊन सात हजार शंभरपर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा, दोनशे सोळा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयापर्यंतचा भाव सध्या चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी, दोनशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार पाचशे पाच रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. मित्रांनो, वळूया ताज्या बातमीकडे. खास करून कांदा, मका, खाद्यतेल धोरणांकडे लक्ष, शेतकरी विरोधी धोरण बदलण्याची केंद्र सरकारकडून अपेक्षा. मित्रांनो, लोकसभा निवडणूक निकाल लागल्यानंतर काही दिवसामध्ये नवे सरकार स्थापन होईल. या नव्या सरकारकडून देशभरातील शेतकऱ्यांच्या काही अपेक्षा आहेत. कापूस, सोयाबीन, कांदा भावाचा तसेच मका, गहू, तांदूळ आणि साखर आयात निर्यातीच्या धोरणाकडे शेतकऱ्यांसह आंतरराष्ट्रीय बाजाराचे लक्ष लागून आहे. नव्या सरकारला शेतीमाल धोरणात काही बदल करावे लागणार आहे. त्यात शेतकऱ्यांच्या काही अपेक्षा आहेत. त्यात कापूस आणि खाद्यतेल आयात निर्यातीचे धोरण, कांदा निर्यात शुल्क आणि किमान निर्यात मूल्य काढण्याची मागणी आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला कांद्यातून धडा घेणार का? मित्रांनो, केंद्र सरकारने मागील सहा महिने कांदा उत्पादकाची चांगलीच कोंडी केली. निर्यात बंदी, निर्यात शुल्क आणि निर्यात मूल्य, स्वस्त कांदा विक्री यामुळे कांद्याला भाव मिळाला नाही. बहुतांश शेतकऱ्यांना कांदा उत्पादन खर्चापेक्षा कमी भावात विकावा लागला. यामुळे कांदा उत्पादकामध्ये रोष वाढला होता. याचे पडसाद लोकसभेच्या निवडणुकीत उमटले. खरे तर निवडणुकीत भाजपला इतिहासात कांद्याने चांगलाच दणका दिला आहे, पण त्यावेळी कांदा महाग झाल्याने ग्राहकांना दणका दिला होता. पण आता कांद्याचे भाव पडल्याने शेतकऱ्यांनी दणका दिलेला आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला गरज आहे बऱ्याच गोष्टी बदलण्याची. नाराजी नको म्हणून खाद्यतेल आयात शुल्क केवळ पाच पॉईंट पाच टक्क्यावर आणले आहे. सोयाबीनच्या भावावर याचा दबाव वाढला आहे. शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहे. त्यामुळे आयात शुल्क वाढ करण्याची मागणी शेतकऱ्यांसह सगळेच करत आहे. आता निवडणूकही संपली, त्यामुळे खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कापसाचे भावही सध्या कमी आहे. यंदा दुष्काळामुळे कापूस उत्पादकांना फटका बसला, त्यातच भाव नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव पडल्याने आयात शुल्क काढण्याची मागणी केली जात आहे. सरकारने हा निर्णय घेतला तर यंदा शेतकऱ्यांनी कापूस विकल्यामुळे तेवढा फटका बसणार नाही, पण नव्या हंगामात याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सरकारने आता धोरणात बदल करावा हीच.